प्रेमाची गोष्ट ही मालिका दिवसेंदिवस इंटरेस्टिंग होत चालली आहे. आता मालिकेत एक खूप मोठा ट्विस्ट येणार आहे. आपण पाहिलं की सागरला त्याचा मित्र निखिलने अॅनिव्हर्सरी पार्टीत बोलवलंय आणि बापूच्या सांगण्यावरून सागर आणि मुक्ता हे दोघेही पार्टीसाठी जाणार आहेत. आता तेथे गेल्यावर त्यांना सावनी आणि हर्षवर्धन भेटतील आणि हर्षवर्धनने एक खूपच जबरदस्त प्लॅन बनवला आहे. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हर्षवर्धन हा सागरला सांगणार की सई ही तुझी मुलगी नाहीये तर ती माझी मुलगी आहे, कारण जेव्हा तिचा जन्म झाला तेव्हा माझं आणि सावनीचं लफडं सुरू होतं. हे ऐकून सागरच्या पायाखालची जमीनच सरकणार. सागर हा खूप दारू पिईल, त्याला खूप राग आलेला असेल. घरी परतल्यानंतर सई त्याच्या जवळ येण्याचा प्रयत्न करेल तेव्हा सागर तिला दूर लोटणार, कारण सागरचा हा गैरसमज झालेला असेल की सई त्याची नसून हर्षवर्धनची मुलगी आहे. पण त्याच वेळेस मुक्ता तेथे येईल. मुक्ता ही सईला वाचवणार आणि सागरला चांगलेच धारेवर धरणार. परंतु सागरचा हा गैरसमज कधी दूर होईल, त्याला कधी समजणार की सई त्याचीच मुलगी आहे, हे तर येणाऱ्या काळातच कळेल. पण तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्कीच कमेंट करून सांगा आणि अशाच नवीन नवीन अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.